आज आपण अगदी पेड्यासारखे मऊ बेसनाचे मोदक बनवणार आहोत आणि तेही खूप सोप्या पद्धतीने. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे एक पाव बेसन घेतलेली आहे. एक पाव बेसनासाठी मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे, पिठी साखर आहे. त्याचबरोबर एक वाटीपेक्षा कमी तूप घेतलेली आहे, थोडं खोबरा किस आणि इथे मी विलायची बारीक करून घेतलेली आहे. त्याचबरोबर थोडं जायफळ बारीक करून घेतलेलं आहे. सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, तूप गरम करून घ्यायचं आहे. तर मी इथे स्लो गॅसवर कढई गरम व्हायला ठेवलेली होती आणि त्यामध्ये तूप टाकलेली आहे. आता या तुपाला छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आपण छान असं गरम करून घेऊया. थोडं तूप मी बाकी ठेवलेली आहे नंतर टाकण्यासाठी. तूप छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला बेसन टाकायचं आहे. बेसन टाकल्यानंतर या बेसनला आता छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे या बेसनाला भाजून घ्यायचं आहे आणि स्लो गॅसवरच भाजायचं आहे. फुल गॅस अजिबात करायची नाही आहे, नाहीतर बेसन जळून जाणार. तर स्लो ते मीडियम गॅसवर आपल्याला हा बेसन छान असं भाजून घ्यायचा आहे. काही वेळानंतर बघू शकता बेसनाचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. बेसन थोडंफार भाजलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये उरलेला तूप टाकून घेऊया. तूप टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये जी विलायची आपण बारीक करून ठेवलेली आहे ती पण टाकून घेऊया आणि जायफळ बारीक करून ठेवलेला आहे तो पण टाकून घेऊया. त्याचबरोबर आपण इथे खोबरा किससुद्धा टाकून घेऊया आणि त्यानंतर आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आणखीन या बेसनाला छान असं भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत बेसनाला पाणी सुटल्यासारखा होत नाही तोपर्यंत आपल्याला आता या बेसनाला भाजून घ्यायचं आहे. थोडं वेळ लागते, थोडं म्हणजे थोडं जास्तच वेळ लागते, पण आपल्याला हे छान बेसन भाजून घ्यायचं आहे, नाहीतर म्हणजे कच्चं कच्चं वाटणार. आता काही वेळानंतर बघू शकता या बेसनाला थोडं फार असं पाणी सुटल्यासारखं होत आहे. आता आपण याला आणखीन भाजून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे बेसन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हा बेसन छान असा भाजून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. छान असा हा बेसन भाजलेला आहे, छान असा पाणी सुटल्यासारखा झालेला आहे बेसनाला. आता आपण इथे पिठी साखर टाकून घेऊया.
साखरेचं प्रमाण कमी जास्त तुम्ही तुमच्या चवीनुसार करू शकता. मी ते एक पाव बेसनासाठी एक वाटी साखर टाकलेली आहे, म्हणजे ही पिठी साखर आहे. आता या पिठी साखरला या बेसनामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. परततच राहायचं आहे आणि मीडियमच गॅस ठेवायचे, मीडियम ते स्लो गॅस, फुल नाही करायची आहे. तर साखर छान अशी आपण या बेसनामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता मी इथे पाणी टाकत आहे. पाणी मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकलेली आहे. पाणी जास्त टाकायचं नाही, पाणी थोडंसंच पाणी टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता या प्रकारे आपल्याला परततच राहायचं आहे. ही पूर्ण रेसिपी आपल्याला नुसतं परततच राहायचं आहे, अजिबात थांबायचं नाही आहे आणि स्लो गॅसवरच करायची आहे. तर काही वेळानंतर बघू शकता हा जो बेसन आहे तो पूर्ण कढईमधून निघालेला आहे. बघू शकता या प्रकारे बेसन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला याला असं भाजतच राहायचं आहे स्लो गॅसवर. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा जो आपला मोदकाचा सारण तयार झालेला आहे, मोदकाचं बेसन, तो एका ताटात काढून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही. आता याला आपण छान असं पसरवून ठेवूया, म्हणजे लवकर थंड होणार. तर या प्रकारे आपल्याला छान असं पसरवून घ्यायचं आहे आणि याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर हा तयार झालेला आहे बेसनाच्या मोदकचा बेसन आणि काही वेळानंतर हा थंड झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण याचे मोदक बनवून घेऊया. तर मी इथे हा मोदकाचा साचा घेतलेली आहे, यामध्येच मोदक बनवून घेत आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला हे मोदक बनवून घ्यायचे आहेत. या साच्यामध्ये हा जो मोदकाचं बेसन आहे तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे छान असा. बघू शकता या प्रकारे छान दाबून भरायचा आहे, म्हणजे आकार छान येणार. आणि त्यानंतर आता आपण याला काढून घेऊया आणि बघू शकता किती सुंदर असा अगदी परफेक्ट आपला मोदक तयार झालेला आहे. छान असा मऊ लुसलुशीत हा मोदक तयार झालेला आहे. अगदी पेढ्यासारखी चव लागते मोदकाची या. आणि बघू शकता अगदी परफेक्ट आपला हा मोदक तयार झालेला आहे. आता आपण या मोदकाला एका ताटामध्ये काढून ठेवूया. आणि आता आपल्याला याच प्रकारे सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण हे मोदक एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे मोदक खूपच छान बनतात आणि यांची चव अगदी पेढ्यासारखी लागते आणि अगदी पेढ्यासारखे मऊ बनतात हे मोदक. तर आता बघू शकता मी इथे एक एक करून या प्लेटमध्ये जेवढे ॲडजस्ट होणार तेवढे मोदक काढून घेत आहे. आता मी इथे दोन मोदक आणखीन ठेवते कारण जागा बाकी आहे, बघू शकता तुम्ही.
आणि बघू शकता किती सुंदर असे मोदक दिसत आहेत बघायला. अगदी सोप्या पद्धतीने, ज्यांना उकडीचे मोदक वगैरे जमत नाही त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. अगदी सोप्या पद्धतीने मोदक बनून जातात. आता मी तुम्हाला एक मोदक तोडून दाखवते आणि बघू शकता किती छान असा मऊ अगदी पेढ्यासारखा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि चव पण अगदी पेढ्यासारखी लागते. तर तुम्ही पण या प्रकारे हे बेसनाचे मोदक एकदा तरी नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.